विशेष काल जसं आपण सांगितलं होतं की काळेभोर ढग निघतील, ज्या जिल्ह्यांची ज्या तालुक्यांची आपण माहिती दिली आहे त्या तालुक्यामध्ये काही ठिकाणी जोरदार त्या आजूबाजूने सटकारे फटकारे अशी कंडिशन तुम्हाला पाहायला मिळाली आहे. पण मित्रांनो उद्याची कंडिशन थोडी आणखी किचकट राहणार आहे, त्या भागांची माहिती देखील आपण आज देणार आहोत. पण आपण नेहमीप्रमाणे लाईव्हच्या लाईव्ह अपडेट देखील देत असतो. म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये सध्या दक्षिण भागाकडे पावसाची शक्यता आहे, पातूर वगैरे भागांमध्ये हे वातावरण सक्रिय होत आहे. रिसोड वगैरे भागात देखील कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पुसदच्या पश्चिम भागामध्ये डिग्रजच्या मोजक्या ठिकाणी पश्चिम भागाची साईड असेल. त्यानंतर हा पाऊस हिंगोलीच्या सेनगाव उत्तर भागांमध्ये तो जाणार आहे. या भागाची तीव्रता मध्यम ते जोरदार अशा स्वरूपाची आहे. संध्याकाळच्या वेळेला मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी हे वातावरण ही सिस्टम बनायची शक्यता दाट आहे. संध्याकाळच्या वेळेला साखरखेडा, लोणार परिसर, मेहकर परिसर, खामगाव परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता जाणवते. तो भाग दक्षिण असणार आहे या तालुक्यांचा, ज्यांची मी आता नावं घेतली यांचा. तर संध्याकाळच्या वेळेची कंडिशन आपण पाहिली, रात्रीच्या वेळेला हा पाऊस बरसणार आहे. पण त्यापेक्षाही खतरनाक कंडिशन ही गोंदिया जिल्ह्यामध्ये संध्याकाळच्या मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी मध्यरात्री विजांच्या कडकडाटामध्ये आजच्या डेटला, आजच्या पाच सप्टेंबरला मध्यरात्री हा पाऊस असणार आहे. हा हा होता आतापर्यंतचा लाईव्ह, सध्याच्या लाईव्ह चालू असताना अपडेटचा रेकॉर्ड. पुढच्या चार पाच तासात काय घडणार आहे कंडिशन. आता उद्याचा दिवस, उद्याची तारीख कुठल्या भागांना कामं करू देईल, कुठल्या भागांना कामं करू देणार नाहीये, कुठल्या भागांमध्ये वातावरण खराब असणार आहे या बाबतीत आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो उद्या सकाळच्या पारी वातावरण आज जसं धुळीचं होतं तसं नाशिक जिल्हा, पुणे परिसर, सोलापूर, सातारा, सांगली या परिसरामध्ये धुळीचं वातावरण असणार आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्रात सुद्धा तुरळक ठिकाणी धुळी पाहायला मिळेल. चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, अकोल्यामध्ये सुद्धा धुळीचं वातावरण देखील पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जळगाव, मालेगाव, नाशिक या भागात देखील धुळी आणि ढगाळ वातावरणाचं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे वातावरण हे आपल्याला देखील पाहायला मिळणार आहे. बांधवांनो, महाराष्ट्राचे चित्र पावसाचं गणेश उत्सवात यंदाही आगमन होणार आहे. थोडी कंडिशन काही भागांना बेकार देखील राहू शकते. एक संकेत तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देईल. बऱ्याच व्हिडिओ पाहायचा कंटाळा येतोय, पण मित्रांनो राज्यामध्ये मला त्यांच्यासाठी थोडं दोन मिनिटं बोलू द्या. मित्रांनो राज्यामध्ये ज्यावेळेस छत्तीस जिल्हे आहेत, प्रत्येक जिल्ह्यांसाठी एक एक मिनिट तुमच्या माध्यमातून धरा, छत्तीस जिल्हे होतात तर मी तीस मिनिटाचा लाईव्ह वीस मिनिटावरती आणलाय. अजूनही कमी करायचं शक्य नाहीये, कारण की सगळ्यांना माहिती पोहोचली पाहिजे. ठीक आहे, तर आता उद्या उद्याच्या कंडिशन पर्यंत उद्या सकाळच्या पहारी जळगाव अकोल्याच्या उत्तर बाजूस ढगाळ वातावरण, हलके शितोळे किंवा धुळीचं वातावरण पाहायला मिळणार आहे. उद्या सकाळची कंडिशन कुठे कुठे बिघडणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा विशेष म्हणजे आपण सगळेजण कमेंट करत असतात आपल्या तालुक्यांची माहिती, जिल्ह्यांच्या माहितीबद्दल, पण त्या सगळ्या.